बच्चु आज तिसरा दिवस आहे काल बच्चू कडू यांची सरकारच्या शिष्टमंडळाने भेट घेतली आणि मुंबईला बैठकीकरता त्यांना आमंत्रित केलं आज बच्चू कडू हे मुंबईकरता रवाना होणार आहे पण त्यापूर्वी आपण बघतो आहे की जरांगे पाटील मनोज जरांगे पाटील हे नागपुरात धडकले या मोर्चामध्ये त्यांनी आपलं समर्थन दिलेलं आहे या महाइल्गार मोर्चाला आणि त्यानंतर आपण बघतोय की इथे बच्चू कडू आणि त्यांची एक बैठक देखील झाली त्यानंतर बैठकीनंतर मीडियाशी बच्चू कडू आणि जरांगे पाटील दोघंही बोलले त्यांनी रंगे पाटलांनी सांगितलं की आत्तापर्यंत मी जातीसाठी लढत होतो आता मी मातीसाठी लढतो आहे हे शेतकऱ्यांसाठी पहिल्यांदा एवढं मोठं आंदोलन कुणीतरी उभं केलं आहे आणि त्यासाठी या सर्व शेतकऱ्यांसोबत मी आहे आणि या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे माझं समर्थन आहे असं जरांगे पाटलांनी म्हटलं त्यानंतर ज्याप्रमाणे भविष्यात बच्चू कडू आपली भूमिका घेतील शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या मुद्द्याला घेऊन त्याला माझं समर्थन असणार आहे असं देखील जरांगे पाटील म्हणाले आज बैठकीनंतर नेमकं काय होतं आहे ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होतात की नाही याकडे देखील जरांगे पाटील म्हणाले की माझं लक्ष असणार आहे आणि त्यानंतर काय भूमिका घ्यायची हे बच्चू कडू यांच्याशी चर्चा करून मी घेणार आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे रेल रोको देखील होणार आहे त्यावर त्यांनी बोलणं टाळलेलं आहे जरांगेंनी आता आपल्यासोबत इथे मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित आहे सभास्थळ जे होतं ते ओपन स्पेस असल्यामुळे हो तिथे नागपूरमध्ये पाऊस झाल्यामुळे हो तिथे चिखल असल्यामुळे हो कुठेतरी या सर्व शेतकऱ्यांना जे हलवण्यात आलेले आहे आणि इथे एक मंगल कार्यालय आहे तिथे त्यांना आणण्यात आलं आहे कारण त्यांना अद्यापही त्यांचं आंदोलन जे आहे ते सुरू आहे फक्त कडू हे बैठकीले बैठकीला गेले आहे सरकारसोबत चर्चा करणार आहेत आणि ज्या मागण्या आहेत त्या च सरकारसमोर ठेवणार आहेत आणि इथे जे शेतकरी आहेत ते इथे तळ ठोकून आहेत त्यांचं काय म्हणणं नेमकं आहे जरांगे पाटलांनी ज्यावेळेस या आंदोलनाला समर्थन दिलेलं आहे त्यानंतर आपण बघतो आहे की कुठेतरी सर्व शेतकऱ्यांमध्ये उत्साह जो आहे तो आणखीन द्विगुणित झालेला बघायला मिळतो आहे आत्मविश्वास जो आहे तो वाढलेला बघायला मिळतो आहे कारण अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की कुठेतरी आता आम्हाला आमचा हक्क मिळणार आहे जिथे जरांगे पाटील आले आहेत त्यामुळे काय सांगाल जरांगे पाटील आपलं समर्थन दिलं आहे या आंदोलनाला आता पाटलांचं बळ मिळालं आहे नक्कीच काय झालं जेव्हा जरांगे पाटलांनी बघितलं की महाराष्ट्रातील सर्व शेतकरी नेते जर एकत्र येत असतील तर मी सुद्धा एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून या ठिकाणी यावं मी जातीसाठी आतापर्यंत लढलो पण आता माझ्या मातीसाठी माझ्या माता माऊलीसाठी या ठिकाणी मी लढलं पाहिजे म्हणून जरांगेदादा या ठिकाणी आले आणि खरोखर या ठिकाणी येऊन त्यांनी या आंदोलनाला नुसता पाठिंबाच नाही तर स्वत हजर राहिले आणि जातीने हजर राहून या ठिकाणी या सर्व शेतकऱ्यांचा आनंद द्विगुणित केलेला आहे आणि आम्हाला एवढा कॉन्फिडन्स आलेला आहे की आज आम्हाला स सन्मान्य बच्चू भाऊंनी जेव्हा साथ दिली हाक दिली आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित झालो आणि मनोजदादा सारखे लोक जर या ठिकाणी येत असतील सर्व जाती समुदा समुदायातील समुदा लोकं या ठिकाणी जर येत असतील तर हे सर्व शेतकरीच आहे त्यांना कोणतीही जात नाही आणि ही जात सोडून मनोजदादा या ठिकाणी उपस्थित झाले आणि आम्हाला खरोखर शंभर हत्तीचं बळ या ठिकाणी मिळालेलं आहे म्हणून आम्ही सर्वजणं एकदम आनंदित आहोत आणि आम्ही या ठिकाणचा मुक्काम आता कधीही सोडणार नाही जोपर्यंत आम्ही कर्जमाफी घेत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून जात नाही जरांगे पाटलांचं समर्थन मिळालेलं आहे या आंदोलनाला सर्वप्रथम म्हणजे मागच्या पंचवीस वर्षामध्ये जातविरीत एक शेतकऱ्याचं आंदोलन उभं करण्यामध्ये सन्मान्य बच भाऊ कुडू यांचा अत्यंत मोलाचा वाटा महाराष्ट्रात राहिलेला आहे नागपुराच्या इतिहासातलं हे सर्वात मोठं आंदोलन मागच्या पंचवीस वर्षामध्ये झालेलं आहे आणि यामध्ये जातीसाठी वारंवार त्यांनी आंदोलने केली आरक्षणासाठी लढले परंतु यावेळेस जात धर्मपंथ सर्व विसरून जे बच्चूभाऊचा विचार आहे तोच त्यांनी विचार अंगीकारून या ठिकाणी समर्थन दिलं निश्चितच या समर्थनामुळे या आंदोलनाचं बळ वाढलं सुद्धा लढण्यासाठी ऊर्जा निर्माण झालेली आहे ऑलरेडीच त्यांनी मागच्या आठ महिन्यापासून सोबळावर अत्यंत कष्ट केले सर्व शेतकरी नेते एकत्रित आले त्यामध्ये जरंगे पाटील हे सुद्धा त्यामध्ये समाविष्ट झाल्यामुळे जरूरच शासनावर यांनी विचार करण्यासाठी भाग आहे अनेक संख्येने जास्त एक पाठबळ सुद्धा शेतकऱ्यांचं मराठा वर्गामध्ये आहे त्यांचंसुद्धा बच्चूभाऊला समर्थन मिळेल असं आम्हा सर्व कार्यकर्त्यांना येऊन बच्चू सुद्धा या ठिकाणी आशा आहे आणि चांगली गोष्ट आहे एक शेतकऱ्यासाठी ती या व्यासपीठावर आली निश्चितच जरांगे पाटील आज येऊन गेले त्यामुळे या आंदोलनाला शंभर हत्तीचं बळ मिळालं आहे आणि जरांगे पाटीलप्रमाणेच जे सीचे नेते आहे जे एस टीचे आहे जे मराठाचे तर आहेच समजून घ्या एस सीचे आहे म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेबांनासुद्धा आमंत्रण दिलेलं होतं अशा पद्धतीनं जर सगळा समाज एकवटून शेतकऱ्यांसाठी जर झटला तर हे आंदोलनं शेतकऱ्यांच्या मागण्या मंजूर व्हायला वेळ लागणार नाही आणि उद्या जर जरांगे पाटलानं मोठ्या संख्येनं आज बच्चूभाऊची भाऊची मुंबईला बैठक आहे आणि बैठकीत जर निर्णय नाही झाला तर आम्ही उद्या निश्चितच रेल्वे रेल्वेची जी पटरी आहे ते उपडून फेकू कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे मोठ्या संख्येने म्हणजे लाखोच्या संख्येने शेतकरी निघालेला आहे फक्त आम्ही काही काही ठिकाणी त्यांना अडवलेला आहे आणि इथे थांबल्यानंतर आम्ही दहा पंधरा असे ठिकाणं आहे का तिथे आमचे शेतकरी दिव्यांग मांजर शेतमजूर मच्छीमार असे सगळे बसलेले आहे आम्ही इथून अजून हटलेलो नाही सरकारनं लक्षात घ्यावं नक्कीच सरकारला एक इशारा देखील देण्यात आलेला आहे की आज जी बैठक होत आहे ती बैठक जरी होत असली तरी मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत इथन हटणार नाही इथे शेतकरी जे आहेत ते तळ ठोकून बसलेले आहेत काय सांगाल दादा समोर या जरांगे जरांगे पाटील जे आहे यांचं पाठबळ मिळाला या आंदोलनाला सरकार ला वाटर का या अभी सरकार मुझे टेलर अभी टेलर बाकी होगा पिक्चर तो अभी बाकी है कल क्या होगा तो आ, सरकार को कल देखना पड़ेगा अभी क्या होगा तो क्योंकि अभी जलाना साहब में मनोज भाई आ गए तो उसका भी पार्टी में आए तो बच्चों वो अपने लिए नहीं देश के लिए खड़े खुद के लिए नहीं देश के लिए खड़े क्योंकि अभी कल तो टेलर था अभी तो पिक्चर बाकी है अभी कल देखो क्या होगा अमोल आंखड़े का हे बात तर शेतकऱ्याला हे सरकार आत्महत्या करण्याकरता प्रवृत्त करत आहे आणि शेतकऱ्याची परिस्थिती खरोखर अतिशय बिकट आहे परंतु हा बच्चूभाऊंच्या नेतृत्वामध्ये निघालेला शेतकऱ्यांचा एक आक्रोश मोर्चा आहे आणि या आक्रोश मोर्चाला या संबंध महाराष्ट्रातून बड्याबड्या नेत्यांचा राष्ट्रीय पक्षांचासुद्धा पाठिंबा मिळालेला आहे आणि त्याचबरोबर आदरणीय झरांगे पाटील हे सुद्धा एक शेतकरी पुत्र आहे आणि शेतकरी म्हणून ते या लढ्यामध्ये या ठिकाणी सहभागी झालेला आहे त्यामुळे सर्व शेतकऱ्यांमध्ये एक अतिशय उत्साहाचा आणि जोश या ठिकाणी निर्माण झालेला आहे आदरणीय बच्चू भाऊ मुंबईला आदरणीय मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा कर, करण्याकरता या ठिकाणून गेलेले आहे परंतु भाऊंचा आदेश काय त्या ठिकाणून येतो त्याच्या प्रतीक्षेत या ठिकाणी सर्व शेतकरी नागपूरमध्ये तळ ठोकून बसलेला आहे बच्चू भाऊंचा जर आदेश आला तर आम्ही लगेच नक्कीच आपण बघतोय की जरांगे पाटलांच्या पाठबळामुळे कुठे समर्थांमुळे समर्थनामुळे इथे आपण बघतोय की आत्मविश्वास जो आहे शेतकऱ्यांचा वाढलेला आहे महिला आहेत आपल्यासोबत काय सांगाल जरांगे पाटील येऊन गेले जरांगे पाटलांनी आंदोलनाला समर्थन दिले जरांगे पाटील आले आणि सगळ्या सगळ्यांचा आपल्याला पाठिंबा भेटलेलाच आहे आणि शेतकरी बांधव आहेत हे सगळ्याच आहेत त्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन आता धरलेलं आहे हे आंदोलन आम्हाला आता बच्चूबाहून चर्चेसाठी मंत्रालयात बोलवलं आहे मग आता त्या चर्चा वाटतं जरांगे पाटील आल्यामुळे या आंदोलनाला अधिक बळ मिळालं आहे जरांगे पाटील आले तर बळ भेटणारच आहे आणि अजून शेतकरी सगळे आपले एकत्रित झाले त्याच्यामुळे बी बळ भेटलेलंच आहे बरोबर जरांगे पाटल्यामुळे आणखीन बळकट हा लढा झालेला आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे या काका या दादा मी भारत भगत वाशिम जिल्हा कारंजालाट तहसील माझ्या तालुक्यामध्ये भर दिवाळीच्या दिवशी प्रवीण कडू नावाच्या शेतकऱ्याने मेहा येथील तो शेतकरी आहे धनस पोलीस स्टेशन अंतर्गत येतो दिवाळीच्या दिवशी मुख्यमंत्र्याने सांगितलं की व आम्ही शेतकऱ्याची खूप चांगली दिवाळी करणार आहे परंतु दुःखाची गोष्ट अरे जरांगे पाटील येऊन गेले काय वाटतं जरांगे पाटलामुळे आणखी बळकट झाला नाही बिलकुल बिलकुल जरांगे पाटलामुळे इतकं मोठं आंदोलन होईल कारण जरांगे पाटील ज्या समाजाच्या लढ्यासाठी एवढा मोठा लढा ज्यांनी उभा केला तो सगळा समाज शेतकरी समाज असून त्यांनी सगळ्या शेतकरी नेत्यांना बोलवला आहे अशी माहिती मला मिळाली मी कारंजा लाडमध्ये वाशिम जिल्ह्यात शेतकऱ्याच्या प्रश्नावर काम करतो मलाही सुद्धा त्यांचं बोलवणं आहे आणि जे शेती प्रश्नावर तज्ज्ञ आहेत अशा सगळ्या शेतकऱ्यांना त्यांनी बोलवलं आहे जर या आंदोलनाचा तोडगा माननीय मुख्यमंत्र्यांनी काढला नाही तर हे आंदोलन इतकं तीव्र होईल नेपाळसारखं झाल्याशिवाय थांबणार नाही आमच्या अंगावरचे कपडे फाटले आम्ही सहन केले पण आता आमच्या मुलाच्या शिक्षणाचा खर्चसुद्धा आम्ही भागू शकत नाही माझ्या स्वतःची मुलगी तीन दिवस शाळेतून जाण्यास घरी थांबली मी तिला विचारलं बेटा तू शाळेत का जात नाही तिने मला सांगितलं पप्पा मला माझ्या प्रिन्सिपलनी बाहेर काढलं दाव्यावर वर्गाला मुलगी आहे मग मी शाळेत गेलो आणि त्यांना विचारलं की म्हटलं बाबा माझ्या मुलीला तुम्ही असं म्हटलं फी मुलगी भरत नाही मी भरतो पण म्हटलं माझ्याकडे पैसे नाही सोयाबीन निघाल्यानंतर मी तुमचे सगळे पैसे देतो अशी परिस्थिती माझ्यावर आहे त्यामुळं मी हा अन्याय फक्त माझ्या मुलांचे कपडे फाटेपर्यंत ज्या दिवशी मी माझ्या मुलाचे कपडे घेऊ शकणार नाही त्या दिवशी मात्र मी नेपाळ केल्याशिवाय थांबणार नाही नक्कीच आपण बघतोय की आत्मविश्वास जो आहे हा अधिक वाढलेला आहे शेतकऱ्यांचा जरांगे पाटलांच्या समर्थनामुळे त्यांनी सांगितलेलं आहे की सर कारण जर तोड तोडगा काढला नाही तर नेपाळ सारखी परिस्थिती कदाचित झाल्याशिवाय रा, राहणार नाही दादा समोर या थोडंसं आज जरांगे पाटील येऊन गेले या, गे या सम आंदोलनाला समर्थन मिळालं आहे जरांगे पाटलांचं जरांगे पाटील शेतकरी पुत्र होते दोन दिवसापासून वाट पाहत होते टी व्हीवर पाहत होते किंवा काय मोठं आंदोलन आहे समाजासाठी एकत्र आले समाजासाठी त्याचा लढा होता आतापर्यंतचा तर समाजासाठी एकत्र येणं हे पाहलं पण शेतकऱ्यासाठी एकत्र येणं आणि एका व्यासपीठावर आतापर्यंत जे वर्षानुवर्ष जे शेतकरी ते लढा होते ते नेते शेतकरी नेते एकत्र आले आणि शेतकरी पण कष्टकरी एकत्र आले हा उत्साह शेतकऱ्याचा पाहून काल प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून ते थांबू शकले नाही त्याचं मन थांबलं नाही म्हणून ते आज येणार काल येणार पोरा येणार असं चालू होतं त्यांचं लगेच त्यांनी काल आले आल्यानं ना पाठिंबा दिला पाठिंबा दिल्यामुळे या शेतकऱ्याच्या मोर्चाला एक बळ मिळालं आपण बघतो आहे की जरांगे पाटलांच्या येण्याने किंवा समर्थनाने मोठा बळ या आंदोलनाला मिळालाय आहे बच्चू हा लढा लढता आहेत परंतु बाकी शेतकरी नेते देखील यासोबत आहे पण जरांगे पाटलांची ताकद मिळाल्यामुळे अधिक बळकट हा लढा होणार आहे आणि शेतकऱ्यांमध्ये कुठेतरी आता एक ऊर्जा निर्माण झाली आहे की आमचा हक्क आता आम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही कारण महाराष्ट्रातील दोन्ही जे नेते आहे जे तळागाळातल्या लोकांसाठी किंवा समाजातल्या जनतेसाठी प्रश्नांसाठी लढतात असे दोन नेते आता एकत्र एका एक सोबत आल्याने कुठेतरी तरी आता आम्हाला आमचा हक्क मिळाल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास इथे बघायला मिळतोय काय सांगाल आले मराठवाड्यातून आलेला आहे मी नांदेड जिल्ह्यातून पाटील इथे होते नक्कीच नक्कीच त्यांनी आजपर्यंत जरांगे पाटलांनी जातीसाठी खूप मोठं आंदोलन उभं केलं होतं आणि आज मातीसाठी सर्व शेतकरी नेत्यासोबत त्यांचं पाठबळ मिळत आहे या त्यांच्या येण्याने नक्कीच शेतकऱ्याच्या लढ्याला कुठंतरी खूप मोठं बळ मिळालेलं आहे कारण आजपर्यंत शेतकऱ्यात शेतकऱ्याची स्वातंत्र्याच्या नंतर कायम उपेक्षा झालेली आहे ना त्याला शेतीमाल शेती विकण्याचा अधिकार आहे त्याला त्याच्या पिकवलेल्या दाम ठरवण्याचा त्याला अधिकार आहे आणि त्यामुळेच आज हे जे बच्चूभाऊ हाक दिलेले आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत आणि आजच्या दिवस शेतकरी वाट पाहत आहे आजचा काय निर्णय लागेल आजचा जर निर्णय व्यवस्थित नाही लागला तर आणखी महाराष्ट्रातून शेतकरी निघण्याच्या तयारीमध्ये आहे आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात इथे शेतकरी जे आहेत दोन दिवसापासून आलेले आहेत या महा एल्गार मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत त्यासोबत विविध शेतकरी नेते देखील इथे ठिया मांडून होते परंतु काल सरकारचं शिष्टमंडळाला बैठक झाली आणि त्यामध्ये बैठकीला मुंबईला बोलवण्यात आलेलं आहे त्यामुळे बच्चू कडू असतील आणि इतर काही नेते असतील ते मुख्यमंत्र्यांसोबत जी बैठक होते त्या बैठकीला गेलेले आहेत आणि त्यापूर्वी आपण बघतोय की जरांगे पाटील इथे येऊन गेले जरांगे पाटलांनी या आंदोलनाला आपलं समर्थन दिलेलं आहे आणि कुठेतरी आता आपण या प्रतिक्रिया शेतकऱ्यांच्या ऐकलेल्या आहेत आणि त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की आता दोन ज्या ताकद आहे ज्या सामान्य जनतेसाठी लढत असतात त्या एकत्र आल्यामुळे आता आम्हाला आमचा हक्क हा निश्चितच मिळणार आहे आणि जर का आज समाधानकारक निर्णय मुख्यमंत्र्यांनी नाही घेतला तर आणखीन शेतकरी राज्यभरातून जे आहेत ते इकडे नागपूरकडे रवाना झालेले आहेत यायला जर का समाधानकारक निर्णय नाही झाला तर आम्ही शांत राहणार नाही आणि ज्याप्रमाणे रेल रोको असेल किंवा अन्य ज्या त्यांचे नेते जे आहेत जे आदेश देतील त्याप्रमाणे ते आंदोलनाला तयार आहेत असं देखील सरकारला स्पष्ट इशारा शेतकऱ्यांनी दिलेला आहे क्षितिजा देशमुख लोकमत नागपूर